पण आम्हाला अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समोर शिकवलं जात नाही. शिवाजी त्यांना हवा तसा सौम्य करून शिकवला जातो. सावरकर तर एकच धडा वर्षानुवर्ष शिकवतात. संडासाच्या भोकातनं उडी मारली आणि ते पळाले. माझाही मुलगा शाळेमध्ये जात होता, त्यालाही तो धडा शिकवला. सहा वाजता जायचा, सहा वाजता झोपे झोप व्हायची नाही, अर्धवट झोपेत उठून कसा तरी एकदा तो ढकलायचो आम्ही त्याला. ती स्कूल बस यायची. एक दिवशी तो सकाळी पावणे सहाला आमच्या घरातल्या संडासातनं बाहेर आला आणि बघत बसला. म्हटलं काय बाळा बघतोय, इथे काय रुपयाला द्यायला लागत नाही, पुन्हा जा. तर तो म्हणाला तसं नाही बाबा, how it is possible. म्हटलं काय एवढ्या सकाळी का प्रश्न पडला हा? तो म्हणाला नाही नाही, काल आम्हाला सावरकरांचा लेसन शिकवला. इथंच वाट लागली हो, सावरकरांचा लेसन. बरं, मग त्यात काय शिकवलं? त्या बाई म्हणाल्या की सावरकर संडासाच्या भोकातनं उडी मारून फ्रान्सला पळून गेले. म्हटलं बरं, मग पुढं काय? नाही नाही म्हणाले, हे कसं शक्य आहे बाबा, रागावणार नसेल तर बोलू. म्हटलं हां बोल, नाही रागावणार. मी पण पाय घालून बघितला, अडकला रे पाय, माझा पाय पण गेला नाही. आयला अख्खी सावरकर कसे गेले असतील? म्हटलं म्हणजे तुझ्या टीचरने काय सांगितलं आहे भांड्याच्या भोकातून? तो म्हणाला असं काही बोललीच नाही ती, कारण तिला काहीच माहीत नव्हतं. मी म्हटलं असलं दळबदरी शाळेमध्ये एक दिवस गेला नाहीस तरी चालेल बाळा, बस ड्रॉइंगची वही घेऊन ये. मग ती ड्रॉइंगची वही मागवली, आम्ही समुद्र काढला. थोडंसं माझं चित्र बरं आहे, चित्रकला थोडीशीच बरी आहे. चित्र काढलं मी, मारिया बोट काढली, फ्रान्सचा किनारा काढला. मग भोक म्हणजे नेमकं काय ते एवढ्या लहानपणी मुलाला शिकवावं लागेल असं मला वाटलं नव्हतं. म्हटलं मोठमोठ्या ज्या बोटी असतात ना, चार पाच मजल्यांच्या, जिथे पॅसेंजर घेऊन जातात, तीस तीस चाळीस चाळीस दिवसांचा प्रवास असतो. कारण पूर्वी विमानं नव्हती, त्यामुळं इथून इंग्लंडला जायचं तर जवळजवळ पस्तीस ते छत्तीस दिवस बोटीतनं प्रवास करून जावं लागायचं. त्यामुळे असं चार चार पाच पाच मजल्याच्या इमारती असायच्या, छोट्या छोट्या खोल्या असायच्या, ते लोकं राहायचे तिथे, सगळं तिथेच करावं लागायचं. आणि त्या मोठ्या बोटीची मुळातच सुरुवातीचा बेस तीन ते चार मजल्याची इमारत जेवढी असते तेवढा असायचा, त्याच्यावर मग ते मजले असायचे. त्या तीन ते चार मजल्याच्या ज्या मोठा हे असतो वरचा फ्लोअर म्हणतात त्याला, त्याच्या चारी बाजूनी अशी भोकं असतात आणि त्या दोन भोकांच्या मध्ये असे लोखंडी हे असतात हुक, त्याच्यावर खूप मोठे जोरदार दोरखंड बांधलेले असतात. त्या दोरखंडांच्या टोकाला असं एक लोखंडी टोकदार असतं, कारण ह्या मोठ्या मोठ्या बोटी डायरेक्ट समुद्र किनाऱ्याला लागत नाहीत, मग एका विशिष्ट पाण्याच्या खोलीपर्यंतच त्या आणून उभ्या केल्या जातात.
आणि मग तिथेच उभ्या करून ते असे चारी बाजूनी ते असे टाकले जातात, म्हणजे लोखंडी टोकं अशी खाली समुद्रात घुसतात आणि ती बोट एकाच ठिकाणी स्थिर राहते. मग किनाऱ्यावरनं छोट्या छोट्या नावा येतात, मग पॅसेंजर सामान त्याच्यात टाकलं जातं, त्या नावा जातात, नवीन माणसं येतात, सामान येतं, ते भरलं जातं, मग बोट निघते. साधारण चार पाच तास एकेका किनाऱ्यावर बोट थांबते ह्या सगळ्या प्रकारासाठी. आणि मग त्या दोन हुकांच्या मध्ये जे एक भोक असतं त्याला काचेचं तावदान असतं एवढं जाडं, आणि त्या प्रत्येक काचेच्या तावदानाच्या आतल्या बाजूला पॅसेंजरना जाण्यासाठी शौचालय असतं, म्हणजे संडास असतो, आणि ते गोल असतं म्हणून ते संडासाचं भोक. मग म्हटलं सावरकरांना जेव्हा इंग्लंडवरनं दोन जन्मठेपेच्या शिक्षा दिल्यानंतर त्यांना जेव्हा आणण्यात येत होतं तेव्हा ते बराच वेळ बोट थांबले म्हटल्यानंतर त्यांनी सुरक्षा रक्षकाला विचारलं की कुठे थांबले बोट? तुम्हाला फ्रान्सचा किनारा आहे, समोर मार्सेलिस आहे. मुलाला म्हटलं अरे वाचनाचा किती कुठे कसा उपयोग होईल सांगता येत नाही. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी लढतोय माणूस, पण तो लढत असताना जगाचा इतिहास सगळ्याचाच अभ्यास करत राहिला. म्हणून ब्रिटिश आणि फ्रान्स ह्या दोन गव्हर्नमेंटमध्ये कुठले कुठले करार केलेले आहेत याचाही अभ्यास या सत्तावीस वर्षाच्या मुलाला होता. त्या त्या त्याला माहीत होतं की ब्रिटिश आणि फ्रान्स यांच्यामध्ये कुठलाही कैद्यांच्या हस्तांतरणाचा करारच झालेला नाही आहे. त्यामुळं फ्रान्समध्ये धर्तीवर एकदा जर का मी उभा राहिलो तर मला फ्रान्सचे लोक कुठल्याही परिस्थितीत ब्रिटिशांच्या ताब्यात देणार नाहीत आणि फ्रान्सच्या धर्तीवरती मी कुठलाही गुन्हा केलेला नाही. आणि मग त्या क्षणी त्यांनी ठरवलं आता आपल्याला हीच एकमेव संधी आहे, नाहीतर पुढची पन्नास वर्ष आपण सडणार, आणि आपण जर सडलो तर मग क्रांतिकारकांचा जो यज्ञ पेटलेला आहे, इतकी परिस्थिती होती एकोणीसशे दहा साली, तुम्हाला सांगतो, जर तीच परिस्थिती सावरकर, आपलं दुर्दैवच आहे, आपल्या भारतीयांची कुंडली इतकी घाणेरडी आहे ना की चांगलं जे आपल्याला चांगली माणसं जी हवी असतात ती पटकन मरतात, आणि जी मर मरत मरत नाहीत मग ती जगतातच जगतायत आपली, आता सुद्धा किती जगतायत काही लोक, मारता येत नाही, हिंसा घडते. तर त्यावेळेला सावरकर त्यांना म्हणाले बरं ठीक आहे, मग मला शौचाला जायचं आहे. आता कितीही कैदी कसाही असला तरी नैसर्गिक विधीपासून त्याला थांबवता येत नाही, त्यामुळं ती कोठडी उघडली, सावरकरांना बाहेर आणलं, संडासाच्या तिथपर्यंत नेलं. तेव्हा ते म्हणाले ते हातखड्या या काढल्या तरच मी बसू शकणार ना.
हां म्हणाले, त्याच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्या हातकड्या वगैरे काढल्या. मग सावरकर आतमध्ये गेले. त्यानंतर त्या दरवाजाला असं एक गोल खिडकी होती, त्या खिडकीला दुधारी तल दुधा दुधी काच असते ना तशी होती, त्यामुळे आतलं असं अंधुक दिसायचं, ते दिसू नये म्हणून सावरकरांनी आपलं वरचं जे कैद्याचं कुडतं होतं ते काढलं, त्याच्यावर लावलं. त्यामुळे बाहेरच्या सुरक्षा रक्षकाला आतल्या माणसाच्या सगळ्या हालचाली दिसणं बंद झालं. मग त्यांनी बघितलं आता इथून जाण्यासाठी कुठलं आहे, तर ते पोर्ट होल असं म्हणतात त्याला बोटीवरती. त्या पोर्ट होलमधून डोकावून बघितलं तर किमान चौथ्या मजल्याच्या गॅलरीवरनं खाली बघितलं तर रस्ता किती खाली दिसेल, इतका खाली समुद्र दिसला. मग त्यांच्या लक्षात आलं आत्ता हेच एक भोक आहे, इथून जर मी ही काच तोडून खाली उडी मारली आणि पोहत गेलो तर मी जाऊ शकतो. हीच संधी, ह्याच्यानंतर मला ही संधी आयुष्यात मिळणार नाही. आणि मग त्यांनी ती काच हाताने फोडली. हाताने फोडलेली काच कशी फुटते माहिती आहे आपल्या सगळ्यांना, पण मग फोडलेल्या काचेमधनं आपला देह जाऊ शकेल की नाही ह्याचा विचार सुरू झाला. अरे एवढंच दिसतंय भोक. आणि मग पटकन कुर्तं काढलेलं असल्यामुळे तेव्हा सावरकर गमतीनं असं म्हणतात की पहिल्यांदा मी ब्राह्मण असल्याचा मला फायदा झाला, कारण मी ब्राह्मण असल्यामुळे गळ्यात जानवं होतं, ते जानवं काढून त्या फोडलेल्या काचेचं व्यास मोजला आणि माझ्या शरीराचा परीघ मोजला. आणि मग मला कळलं की आपलं शरीर थोडंसं मोठं आहे, पण आपण असे खरचटले जाऊ, पण जाऊ, आपण जाणारच नाही असं नाही. आणि मग माणसाने स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं, संपूर्ण शरीर अशा त्या टोकादार काचांनी खरचटलं, रक्तबंबाळ झालं आणि मिठाच्या पाण्यात समुद्राच्या माणसाने उडी मारली. पूर्ण अंडर वॉटर पोहत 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 तो मार्सेलिसच्या किनाऱ्याला लागला. दुर्दैव आपलं, आपल्या भारतीयांचं. त्याच्या पाठोपाठ ब्रिटिश अधिकारी, ब्रिटिश पोलीसही तिथे पोचले आणि फ्रान्सच्या किनाऱ्यावर गेल्यानंतर निश्वास सोडला, सुटलो, आता इथून आपण काहीतरी करू शकू. तेवढ्यात तिथल्या मार्सेलिसच्या किनाऱ्यावरच्या पोलिसांनी ब्रिटिशांकडनं लाच खाल्ली. लाच काय फक्त आपल्या देशात नाही का, तेव्हापासून सगळीकडे चालू आहे. लाच खाल्ली, पैसे खाल्ले, भ्रष्टाचार झाला आणि सावरकर नावाच्या माणसाला पुन्हा ब्रिटिशांच्या ताब्यात दिलं गेलं. आणि हे जेव्हा फ्रान्स सरकारला कळलं तेव्हा त्या पोलीस अधिकाऱ्यांना आणि हे केल्याबद्दल मार्सेलिसच्या महापौरांना, मेयरला फ्रान्स सरकारने कायमस्वरूपी डिसमिस केलं. ते डिसमिस केलं का ठेवलं ह्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं हृदय दुर्दैव असं की सावरकर पुन्हा ब्रिटिशांच्या तावडीत सापडले. हे सगळं मी जेव्हा मुलाला नीट समजवून छान इंटरेस्टिंग सांगितलं ना, तेव्हा पोराच्या डोळ्यामध्ये एक मला चमक दिसली. ती चमक म्हणजे अस्मिता म्हणतो ना आपण, महाराष्ट्राची अस्मिता, ती ती अस्मिता ती असते. ती अस्मिता अशा शौर्यरूपी गोष्टीतून जागू करायची असते. रक्त न सांडता स्वातंत्र्य मिळालं, ती चमकच येत नाही.
म्हणजे एक माणूस खाली वाकला, त्याच्याबरोबर हजारो लोक खाली वाकले. मग त्यांनी मीठ उचललं, सगळ्यांनी मीठ उचललं आणि म्हणाले चले जाओ. बॅगा बेगा भरून बोटीत जायला तयारच होते काय ते, लगेच गेले. एवढं सोपं असतं काय? साधी गोष्ट आहे. आपण एक क्रिकेटची मॅच घेऊया, भारत पाकिस्तानची मॅच. पाकिस्ताननी दोनशे पन्नास रन केल्या आणि भारताला दिल्या जिंकायला किती? एकशे एक्कावन्न रन. अशी छोटी छोटी उदाहरणं सांगितलं ना की पटकन सावरकर कळतात, कारण सावरकरांचं साहित्य जरा जड भाषेमध्ये आहे, ते वाचायला गेलं की पटकन पुस्तक ठेवावं असं वाटतं. कारण आता काय झालं आहे, सगळी मराठीची तर पूर्णपणे काशीच झालेली आहे, त्यामुळं त्यात आणि सावरकरांची भाषा म्हणजे ते फारच अवघड होऊन बसले. म्हणून मी जितकं ते सोपं करता येईल तितकं सोपं करून सांगायचा प्रयत्न करत असतो. तर भारताला मिळाल्या दोनशे एक्कावन्न रन जिंकायला. मग दोनशे एक्कावन्न रन जिंकायला मिळाल्यानंतर आमचे पहिले आले खेळायला, त्याच्यात राहुल द्रविड नावाची एक चीनची भिंत आली, तो पस्तीस ओव्हर टिकला, त्यांनी एकशे बारा रन काढल्या, एक मोठी इनिंग खेळला तो. सचिन तेंडुलकरनी साठ सत्तर रन काढल्या. हे सगळे आऊट झाले. आणि आता सेहेचाळीसावी ओव्हर आली, शेवटच्या चार ओव्हर शिल्लक राहिल्या आणि एकदम मध्येच पडझड झाल्यामुळं शेवटचा युनुस पठाण आला आणि त्याच्यावर एकदम जबाबदारी आली. पाच ओव्हरमध्ये काहीतरी बत्तीस रन वगैरे करायच्या. आपण सगळे असे टेन्शनमध्ये. मग त्यांनी अचानक भन्नाटी फिरवली ती आणि धडाधड बॉलला बॅटला लागले आणि ते गेलं आणि एक सहा बॉल शिल्लक ठेवून एकोणपन्नासाव्या ओव्हरमध्येच मॅच जिंकलो. मॅच जिंकल्यानंतर सगळ्यांनी युनुस पठाणला डोक्यावर घेतलं, पूर्ण मैदानाला फेऱ्या मारल्या. त्यावेळेला एकशे बारा रनची इनिंग खेळणारा राहुल द्रविड शांतपणे पॅव्हेलियनमध्ये बसून हे सगळं बघत होता. जर त्यांनी एकशे बारा रन काढल्याच नसत्या तर सेहेचाळीसाव्या ओव्हरमध्ये फक्त बत्तीस रन जिंकायला ही परिस्थितीच निर्माण झाली नसती. त्या एक बत्तीस रन फक्त आता जिंकायला हव्यात तिथपर्यंत जो खेळ खेळलाय त्या प्रत्येकाने केलेल्या एक एक रनचं कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणून अठराशे पस्तीस साली एक ब्रिटिश नावाचा भयंकर असा मोठा विषारी वृक्ष या भारत भूमीमध्ये उगवला होता. संपूर्ण संभाजीनगर अख्खं व्यापून टाकेल, अख्खा महाराष्ट्र व्यापून टाकेल इतका मोठा त्या विषारी वृक्षाचा बुंदा होता.
जोपर्यंत हा विषारी वृक्ष इथनं पूर्ण मुळासकट उपटून टाकत नाही तोपर्यंत या भूमीमधले सजीव प्राणी सुखानं जगणार नाहीत, प्राणी नाही आणि माणसंही नाही. म्हणून एक झाशीच्या तात्या टोपे नावाचा माणूस, त्याच्या त्याला वाटलं की हा वृक्ष आपण पाडला पाहिजे आणि म्हणून त्यांनी स्वतःच्या खिशात बघितलं तर त्याच्या खिशामध्ये एक टाचणी सापडली त्याला. ती टाचणी घेऊन त्यांनी त्या रेगोट्या मारायला सुरुवात केली. आजूबाजूची जाणारी येणारी माणसं विचारायची, काय तात्या काय करताय? काय नाही, वृक्ष पाडतोय. कशाने? ती दिसत नाही ना टाचणी हातात नाही पटकन, टाचणीने. सगळे हसायचे त्याला, हा वेडा माणूस आहे का, एवढा प्रचंड वृक्ष टाचणीने? तात्या म्हणायचे, हो माझ्याकडे टाचणीच आहे, मला माहिती आहे टाचणीने वृक्ष पडणार नाही आहे, पण मी रेघोट्या मारून काहीतरी त्याला खड्डा तरी निर्माण करेन. लोक हसायची, निघून जायची. काही दिवसांनी एक झाशीची राणी घोड्यावरनं चालली होती, तिने बघितलं, तात्या काय करताय? काय नाही ग, वृक्ष पाडायचा आहे हा. कशाने पाडताय? टाचणीने. थांबा, माझ्याकडे त्याच्यापेक्षा मोठं शस्त्र आहे. मग ती घोड्यावरनं खाली उतरली, तिने पण रेघोट्या मारायला, तिच्याकडे तलवार होती, तिने रेघोट्या मारायला सुरुवात केली. परत लोक दोघांची टिंगल करत होते. मग तेवढ्यात एक वासुदेव बळवंत फडके आला. तो मला काय करताय दोघं मिळून? काही नाही, हा वृक्ष पाडल्याशिवाय काही खरं नाही आपलं, ही विषारी जहर ओकते, हे पाडल्याशिवाय आपण सुखाचा श्वासच घेऊ शकणार नाही. मग कशाने पाडताय? काय नाही, तात्या म्हणाले माझ्याकडे टाचणी आहे, हिच्याकडे तलवार आहे. तेव्हा थांबा, मी तर हल्ली त्या रामोशामध्ये असतो, कुऱ्हाड आहेत माझ्याकडं, आपण कुऱ्हाडीने घाव घातले जरा जरा लवकर होईल ते. कुऱ्हाडीने घाव घालायला सुरुवात केली. एक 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 भगतसिंग आला, राजगुरू आला, एक एक माणसं येत गेली, टिळक आले, आगरकर आले. प्रत्येकाने आपापल्या हातातलं जे जे शस्त्र असेल त्या त्या शस्त्रांनी त्या विषारी वृक्षाच्या बुंद्यावर रेघोट्या मारायला सुरुवात केली. समाज हसत होता, वेड्यात काढत होता, पण ह्या सगळ्यांना माहीत होतं की हा वृक्ष पाडायचा असेल तर त्याची सुरुवात कोणीतरी करायलाच पाहिजे. आम्हाला माहिती आहे आमचं आयुष्य संपणार आहे, माझी मुलं संपणार आहेत, त्यांची मुलं संपणार आहेत, आमच्या दहा पिढ्या तात्या टोपेंच्या संपतील, टिळकांच्या संपतील, झाशीच्या राणीच्या पुढच्या सात पिढ्या संपतील, पण आठवी पिढी जेव्हा जन्माला येईल तेव्हा तिला हा वृक्ष पडलेला दिसेल. पण तेव्हा जर आम्ही आत्ता सुरुवात केली तर त्या आठव्या पिढीला तो पडलेला दिसेल. आठवी पिढी सुखानं अतिशय निर्मळ वातावरणामध्ये श्वास घेईल आणि तेव्हा ती आम्हाला आभार मानेल की अरे कोणीतरी माझा एक खापर पणजोबा का कोण होता, त्यांनी हे सुरुवात केली म्हणून हे वृक्ष पडला आहे. आम्हाला माहिती आहे हा वृक्ष पडल्याचा आनंद आम्हाला मिळणार नाही आहे, कारण आम्ही तोपर्यंत जगणार नाही आहोत.
आणि असा वृक्ष पोखरत गेली माणसं, एक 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 वेड्यात काढता काढता हसता हसता अनेक लोक एकमेकाला साथ द्यायला लागली. सगळ्यांनी आपापल्या हातामधली कोणी टाचणी, कोणी ब्लेड, बायका होत्या त्यांनी सेफ्टी पिन, वाटेल त्या परिस्थितीमध्ये हातातलं जे जे शस्त्र होतं त्या सगळ्या शस्त्रांनी तो वृक्ष पोखरायला सुरुवात केली. अठराशे बत्तीसपासून पोखरायला सुरुवात केली. एकोणीसशे वीस साल उजाडलं, संपूर्ण वृक्ष पोखरलेला होता, आता फक्त ढकलायची गरज होती. आणि मग दक्षिण आफ्रिकेमधला मोहनदास आला आणि त्यांनी वृक्ष ढकलला आणि म्हणाले, बघा हातामध्ये टाचणीसुद्धा न घेता मी वृक्ष पाडला. असं नसतो. युनुस पठाणच्या फक्त बत्तीस रनने मॅच जिंकत नाही, दोनशे अठ्ठावीस रन त्याच्या आधी कोणीतरी केलेल्या होत्या म्हणून त्याला फक्त बत्तीसच शिल्लक राहिल्या. देश को दी आझादी बिना खड्ग बिना ढाल. आ चायला काय काय गंमत आहे.